नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या 30 ठळक बातम्या. 1 रुपयात पीक विमा योजना कारवाई प्रगतीपथावर. जिल्ह्यातील 11,88,000 शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचे 1129 कोटी रुपये. तालुकानिहाय उपलब्ध होणारी विमा रक्कम ही कोटीमध्ये. शेतकऱ्यांनो तक्रार करा, सावकाराने बळकावलेली जमीन मिळणार आता परत. 5 तक्रारानंतर मिळाली 4 हेक्टरवर जमीन. जिल्हा उपनिबंधकाच्या प्रयत्नांना आले यश. राज्य शासनाने उत्पादनक्षम काजूंच्या झाडांपासून प्रति झाड सरासरी 10 किलो काजूचे बी होत असलेल्या उत्पादन विचारात घेऊन शेतकऱ्यांनी विक्री केलेल्या काजू बीसाठी प्रति किलो 10 रुपये याप्रमाणे किमान 50 किलो व कमाल 2000 मर्यादा आणि कमाल 2000 किलो मर्यादित शासन अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला. काजू बीसाठी उत्पादकांना 10,000 रुपये शासन अनुदान देणार. खरीपासाठी 181 कोटींचे पीक कर्ज 22,180 शेतकऱ्यांनी घेतला याचा लाभ. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने यंदाच्या खरीप हंगामासाठी 30 जून 2024 अखेर पुरंदरमधील 22,180 शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी एकूण 181 कोटी 86 लाख 46 हजार रुपयांचे पीक कर्ज वाटप करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा बँकेचे संचालक व पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांनी दिली. अपडेट आहे पुणे जिल्ह्यातील. विमा काढण्यासाठी उरले केवळ 4 दिवस, 15 जुलैपर्यंत अंतिम मुदत. शेतकऱ्यांनी लाडकी बहीणच्या कागदपत्रात विम्याकडे पाठ फिरवली आहे. आता घरकुल पूर्ण न केल्यास दिलेले हप्ते लाभार्थ्यांकडून वसूल करणार. 51,000 कुटुंबांचे घराचे स्वप्न पूर्ण झाली. 5,000 घरकुले 31 जुलैपर्यंत पूर्ण करण्याचे दिले आहेत निर्देश. कुसुम योजनेचे कृषी पंप मिळेना, शेतकऱ्यांना लागली प्रतीक्षा. योजनेचे लाभ घेण्यासाठी 10% रक्कम भरून देखील हेलपाटे. शेतकऱ्यांनो बियाणे खताबाबत तक्रार करा, तात्काळ होईल कारवाई. राज्यस्तरांपासून तालुका स्तरांपर्यंत क्रमांक उपलब्ध, अनेक क्रमांक उपलब्ध आहेत. दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना परीक्षा फी परत मिळवण्याचा मार्ग अखेर मोकळा. 22.5 कोटींची तरतूद. अवर्षणग्रस्त भागातील मुलांनाही याचा लाभ होणार. नुकताच राज्यांचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे आणि या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचे राज्य शासनाने आश्वासन दिले आहे. परंतु राज्य सरकारचे हे धोरण अन्यायकारक असून सरसकट वीज बिल माफीची मागणी शेतकऱ्यांनी राज्य सरकारला निवेदनाद्वारे केली आहे. हिरडा पिकाला लवकरच मिळणार नुकसान भरपाई, मदत व पुनर्वसन मंत्र्यांचे आश्वासन, सरसकट मिळणार अनुदान.
हाताचे ठसे अस्पष्ट झाले तरी नो टेन्शन, नवीन ई-पॉस मशीनद्वारे धान्य वितरण सुलभ. शिक्षकांच्या पगारातून मासिक 15,000 रुपये कपातीचे दिले आहेत आदेश. सिम पोर्टेबिलिटीसाठी 7 दिवस थांबा, 1 जुलैपासून नियमामध्ये मोठा बदल. सिम हरवल्यास किंवा कंपनी बदलल्यास गैरसोय, 1 जुलैपासून याची अंमलबजावणी होणार. एवढ्या मानधनात किती काम? ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अडचण. अंगणवाडी सेविकांची भूमिका, नारी शक्ती दूध ॲप ओपन होईना. EKYC अभावी 2000 शेतकऱ्यांचा निधी परत जाण्याची शक्यता. 15 जुलै अंतिम मुदत. EKYC करणे आता खूपच गरजेचे. अपडेट आहे चंद्रपूर जिल्ह्यातील. 824 कोटी कर्ज वाटपांची उद्दिष्ट निम्मे. शेतकरी कर्जांसाठी मारतायत बँकेच्या एरझारा. अर्धा जुलै संपला तरीही पीक कर्ज वाटप रखडले, बँकांनी हात आखडला. STसाठी वय वाढविले, आता गर्दी लाडकी बहीणसाठी वय कमी करण्याची. अमरावतीतील 300 महिला चालविणार गुलाबी रिक्षा. अर्थसंकल्पात तरतूद, 17 जिल्ह्यातील 10,000 महिलांना याचा लाभ होणार. शेतकऱ्यांची थट्टा, पेरणी 90% आणि पीक कर्ज वाटप केवळ 40%. वाटपांचे नियोजन यंदाही फसले. बियांसाठी सावकारांचे उंबरठे झिजवण्याची आली शेतकऱ्यांवर वेळ. सोयाबीनचा वाढला पेरा, हळदीकडे शेतकऱ्यांची पाठ. 11,000 हेक्टरवर केली हळदीची लागवड, कापूस लागवड घटली. खरीप हंगाम 2020 मधील उर्वरित विमा भरपाईबाबत उच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. विमा कंपनीने घेतलेली भूमिका लक्षात घेऊन कृषी विभाग कंपनीनी संयुक्त बैठक घेऊन प्रतिज्ञापत्र दाखल करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते अनिल जगताप यांनी गुरुवारी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. खरीप 2020 मधील 168 कोटी रुपयांची विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळणे बाकी आहे. विमा कंपनीने राज्य शासनाकडे थकीत 134 कोटी रुपयांचा हप्ता मिळविल्यानंतरच धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पैसे देऊ अशी भूमिका न्यायालयात घेतली. लाडकी बहिणीच्या लाभांसाठी यंत्रणांनी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावे, जिल्हाधिकाऱ्यांचे कडक आदेश. दिव्यांगांना 6,000 मानधन द्या, जनता दरबारात दिव्यांग सेवा संस्थेने अमोल कोल्हे यांना निवेदन दिले. गृहिणीचा हात आखडता, मिठाई मसाल्यांच्या चवीत बदल, 3 महिन्यात दाम दुप्पट, विलायची 3,500वर.
टीसीसाठी माहेरी आली ताई, गुरुजी म्हणतात रेकॉर्ड नाही, शाळांकडून वसुली 500 ते 200 रुपयांची करण्यात येत आहे मागणी. हजारो महिलांना नाही मिळणार लाडकी बहिणीचे 1500 रुपये. शासन निर्णयानुसार निराधार योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांना नाही मिळणार लाभ. नुकसान भरपाई मिळालीच नाही, 1 रुपयात विमा काढून उपयोग तरी काय? पीक विमा योजनेवर शेतकऱ्यांचा प्रश्न, सहभागी होण्यासही उदासीनता.